आत्तापर्यंत आपण एक ते सहा अंकांचे करिअर ऑप्शन्स पाहिले. आज आपण पाहणार आहोत सात ते नऊ अंकांचे करिअर ऑप्शन्स. सात नंबर हा केतूचा नंबर आहे. ज्यांची जन्मतारीख सात, सोळा किंवा पंचवीस आहे त्यांचा मुलांक सात असतो. सात मुलांकांच्या लोकांनी ऑकल्ट सायन्सेस म्हणजे गूढविद्याचे अभ्यास करणे किंवा teaching, healing, detective agencies, research हा बेसिकली रिसर्चचा नंबर आहे. तसे कामं ह्या लोकांना आवडते आणि त्यात कामांमध्ये त्यांना यश प्राप्त होते. तसंच पुढचा नंबर आहे आठ. आठ हा शनीचा नंबर आहे. शनी म्हणजे स्लो चालणारा ग्रह, म्हणजे धीमी गतीने चालणारा ग्रह. तो न्यायाधीश आहे. कोणत्याही कर्मची फळं देणे हे शनीच्या हातात असते. आठ, सतरा आणि सव्वीस या तारखांना जन्मलेले व्यक्ती आठ नंबरच्या आधिपत्याखाली येते, म्हणजेच शनीच्या आधिपत्याखाली असते. शनीच्या आधिपत्याखाली लॉ, जजेस, leather industry, oil industry, shoes industry, steel industry, engineering, खनिज पदार्थ हे सगळं शनीच्या अंमलाखाली येते. म्हणून आठ मुलांकाच्या लोकांनी या क्षेत्रात करिअर किंवा बिझनेस केले तर त्यांना यश आणि कीर्ती दोन्ही प्राप्त होतात. पुढचा नंबर आहे ज्यांची जन्मतारीख नऊ, अठरा किंवा सत्तावीस असते त्यांचा मुलांक नऊ असतो. नऊ नंबर हा मंगळाचा नंबर आहे. मंगळ म्हणजे अग्नी तत्वाची रास, अग्नीशी रिलेटेड, म्हणजेच धाडस, हिंमत, दान प्रवृत्ती असते. त्यांनी gym, sports, police, army, N G O, healing आणि सर्जन. सर्जन अशासाठी की कुठलीही सर्जरी करायची असेल तर त्याला डेअरिंग लागते आणि मंगळाच्या व्यक्तीमध्ये हे डेअरिंग भरपूर असते. अशा रीतीचे कामं त्यांनी निवडली तर त्यांना भरपूर यश प्राप्त होईल. प्रत्येक व्यक्तीने आपल्या आयुष्यामध्ये आपले जे नंबर आहेत त्याचे व्हायब्रेशन घेण्यासाठी त्या रिलेटेड बिझनेस केले, करिअर निवडले, त्या संबंधित कार्य केले तर त्याचे चांगले व्हायब्रेशन आणि चांगले रिझल्ट्स मिळण्यास मदत होते आणि ती व्यक्ती त्या क्षेत्रामध्ये यशस्वी होते आणि हे आपण जाणून घेतले. असेच आपण हा व्हिडिओ पाहून आपल्या मुलांचे करिअर निवडा आणि त्यांना उज्ज्वल भवितव्याची वाट दाखवा.